बुद्धलेणीच्या पायथ्याशी असलेली बुद्धभूमी उद्ध्वस्त करण्याचं षडयंत्र रचणाऱ्यांचा छडा लावा, बौद्ध सर्किटमध्ये या श्रद्धास्थळाचा समावेश करून शासनाने तेथे आवश्यक त्या पायाभूत सुविधा निर्माण कराव्यात, या आणि इतर मागण्यांसाठी आज बुद्धभूमी बचाव महामोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चात लाखोंच्या संख्येने बौद्ध अनुयायी सहभागी झाले होते.
छत्रपती संभाजीनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठालगत असलेल्या बुद्धलेणीच्या पायथ्याशी मागील 60 ते 70 वर्षापासून असलेले विपश्यना बुद्ध विहार आणि भिक्खू कुटीला अतिक्रमण ठरवून बेगमपुरा पोलिसांनी नोटीस बजावल्यामुळे आंबेडकरी अनुयायांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. याच्या निषेधार्थ आज अखिल भारतीय भिक्खू संघाच्या नेतृत्वात बुद्धलेणी बचाव महामोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. क्रांती चौकातून या महामोर्चाला सुरुवात करण्यात आली होती. यावेळी लाखोंच्या संख्येने भीम अनुयायी या मोर्चात सहभागी झाले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, बुद्धलेणी के सन्मान में हम सब मैदान में अशी जोरदार घोषणाबाजी करत हातात निळे आणि पंचशील ध्वज घेऊन तरुण तरुणाई या मोर्चात सहभागी झाले होते. मराठवाड्यातून आणि राज्यभरातून भीम अनुयायी या मोर्चात दाखल झाले होते. पैठण गेट, सिटी चौक मार्गे हा मोर्चा विभागीय आयुक्त कार्यालयावर धडकला होता. शहरात कायदा आणि सुव्यवस्थेच्या कारणास्तव पोलिसांचा तगडा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. विभागीय आयुक्तांना निवेदन देत या मोर्चाचा समारोप करण्यात आलाय.